Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय समारोप मोठ्या उत्साहात येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज कोतवाल कवायत मैदानावरती साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर तसेच विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महानवर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल कर्नलवाल तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मनपा आयुक्त डॉक्टर महेशकुमार डोईफोडे, माजी आमदार अमर राजूरकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर तसेच निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, वरिष्ठ अधिकारी आणि ज्येष्ठ सन्माननीय नागरिकांची या ठिकाणी उपस्थिती होती. ध्वजवंदनानंतर उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक प्राप्त झालेल्या पोलीस विभागामधील अधिकारी कर्मचाऱ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. यामध्ये पोलीस निरीक्षक माणिक बेंद्रे, होमगार्ड कार्यालयाचे राम बाळकृष्ण पिंजरकर आणि अरुण तेजराव परिहार यांचा पदक, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पोलीस विभागाकडनं उत्कृष्ट तपास कार्य करण्यात आलेल्या पोलीस उपअधीक्षक सुशील नायक तसेच श्वान शेरू, बालाजी अंबलवाड, गजानन पल्लेवाड, रमेश शंकरराव खाडे यांचा पदक, प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच जिल्हा कारागृह विभागामधील महिला शिपाई श्रीमती अर्चना डाखोरे यांचं उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रशस्तीपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलाय. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.